नारायणगाव येथे दिनांक 31 मे रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास रजिस्टर कार्यालयाच्या समोर असणाऱ्या हॉटेल विठ्ठल येथे नाश्ता करण्यासाठी आलेल्या ग्राहकाने हॉटेल कर्मचाऱ्यास मारहाण व मालकास धक्काबुक्की करण्याचा प्रकार घडला आहे. हॉटेलच्या शेजारी असणाऱ्या विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये पेशंटला भेटण्यासाठी वडगाव सहाणी या गावावरून त्यांचे नातेवाईक आले होते. त्यात 3 पुरुष व एक महिला सकाळी नाश्ता करण्यासाठी हॉटेल विठ्ठल येथे गेले असता नाश्ता देण्यावरून झालेल्या वादात हॉटेल कर्मचारी मंगेश थोरात याला मारहाण व मालक विठ्ठल उर्फ बाळासाहेब भुजबळ यांना धक्काबुक्की करण्यात आली. त्यातील नाश्ता करण्यासाठी आलेल्या महिलेने किचनमध्ये जाऊन चाकू देखील हातात घेतल्याची चर्चा आहे. या घटनेमुळे परिसरात विठ्ठल उर्फ बाळासाहेब भुजबळ यांचा मित्रपरिवार व आजूबाजूच्या नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नारायणगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गर्दी पांगवण्यात यश मिळवले.